रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठाचा अभ्यास करत आहोत. आज आपण माऊलींच्या हरिपाठातला 14व्या अभंगाचा अभ्यास करणार आहोत. या 14व्या अभंगामध्ये सुद्धा 4 कडवे आहेत, 4 ओव्या आहेत आणि त्या प्रत्येक ओवीचा आपण अर्थ समजून घेणार आहोत. पहिली जी ओवी आहे 14व्या अभंगातली, नित्य सत्यामित haripath ज्यासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्ट. प्रत्येकाला आपल्याला अवेळी मृत्यू येऊ नये, अपघाती मृत्यू येऊ नये असं नेहमी वाटत असतं. त्याच्यासाठी तर आपण विमा उतरवतो, काही पाठीमागं प्रॉब्लेम येऊ नये म्हणून, नाही का, ॲक्सिडेंटचा विमा उतरवतो. पण याला Dnyaneshwar mauli सांगतात की नित्य सत्यामित haripath ज्यासी, जे जो नित्य नियमाने हरिपाठाचं वाचन करतो, जो परमेश्वराचं नामस्मरण करतो, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्ट. कळीकाळाची सत्ता तर सगळ्या जगावर आहे, कोणत्याही प्राण्याला कळीकाळापासून सुटका नाही. मग तो देव अवतार घेतलेला असो, मनुष्य असो, प्राणी असो, त्याचा जन्म जसा आहे तसा मृत्यू हा ठरलेला आहे. पण मृत्यू कसा यावा याला सुद्धा खूप महत्त्व आहे. मग Dnyaneshwar mauli सांगतात की ज्याचं नेहमी नामस्मरण चालू आहे, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्ट, कळीकाळ त्याच्याकडं वाईट नजरेने पाहू शकत नाही. सर्व विश्वावर जरी कळीकाळाची सत्ता असली तरी जिथं नामस्मरण चालू आहे तिथं त्याला प्रवेश मिळत नाही. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये याविषयी सांगतात, ते काळाची या सत्ता ते नाही घटिका, पंढरी नायका आठविता, सदा काळ गणना करी आयुष्याची, कथेची वेळेची आज्ञा नाही. म्हणजे ज्याला मृत्यू आलेला आहे तो सुद्धा भगवंताचं नामस्मरण करत असेल तर त्यावेळेस त्याला परवानगी नाही कळी काळाला, असं तुकाराम महाराज म्हणतात. पण आपण तर नेहमी पाहतो की जेव्हा भगवंताचं नामस्मरण करता करता मृत्यू यावा, नाही का? ज्याला अशी अपेक्षा असते त्याला सुद्धा भगवंत त्याची इच्छा पूर्ण करतात. नामस्मरण करता करता तो भगवंतामध्ये विलीन होऊन जातो. पण अपमृत्यू येत नाही की तरुणपणीच मृत्यू झाला, त्याला अपघातीच मृत्यू झाला, वाईट अवस्थेत मृत्यू झाला, असं कधीही ज्याचं नामस्मरण चालू आहे त्याचं कधीही असं होत नाही. आपल्याला तर नेहमी अपेक्षा असते की आपल्याला मृत्यू असा छान यावा, भगवंताची प्रार्थना करताना यावा, सर्व काही आवरलं, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या की मृत्यू यावा, नवरा बायकोंना एकत्र मरण यावं, कोणाच्या बिचारी एखाद्याच्या पाठीमागं राहू नये.
तर ज्याचं नामस्मरण चालू आहे त्याला या इच्छा पूर्ण होतात की त्याच्या इच्छानुसार त्याला शांत चित्ताने मृत्यू येतो. भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला भगवद्गीतेत सांगतात, तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्य वेशित चेतसा. म्हणजे माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी ज्यांनी चित्त ठेवलेलं आहे अशांना अल्पकाळात जन्म मृत्यू सागरातून मी वर काढतो. हे नामस्मरण करत असताना ज्यांना मृत्यू आला त्यांना पुन्हा जन्म नाही, मोक्षच त्यांना. नाही ते असं काय होतं की आपण इतर गोष्टी पुण्य मिळवतो नाही का, दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, यज्ञयाग केलाय, पुण्य गोळा झालं, मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती झाली, पण तो तुमच्या स्वर्गप्राप्तीच्या सुखभोगामध्ये पुण्यसंचय संपला की पुन्हा पृथ्वीवर येऊन जन्म घ्यावा लागतो. पुन्हा तुम्हाला त्या तुमचा जो भवसागर आहे त्याच्यामध्ये काम करावं लागतं. पण ज्यांनी नामस्मरण केलं आहे त्याचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा त्याला आपोआपच मोक्षप्राप्ती होते, त्याला पुन्हा जन्म मिळत नाही, तो भगवंतामध्ये विलीन होऊन जातो. या अभंगामध्ये दुसरी ओवी जी आहे Dnyaneshwar mauli सांगतात, रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. आता याचं वर्णन मागं पण आलेलं आहे, पण तरीसुद्धा वेगळ्या अर्थाने Dnyaneshwar mauli सांगतात की रामकृष्ण असा जेव्हा तो मनुष्य जप करत राहतो, अनंत राशी तप, तप केल्याने पुण्य मिळतं, सामर्थ्य मिळतं, शक्ती मिळते. तसंच रामकृष्ण उच्चार जेव्हा तुम्ही करायला सुरुवात करता तेव्हा तुमचंसुद्धा एक प्रकारचं तप सामर्थ्य वाढत राहतं. हे सुद्धा एक तप आहे. परमेश्वराचं रोज जपमाळ घेऊन तुम्ही चिंतन करणं, जर हरिनाम जप करणं, हे सुद्धाच एक प्रकारचं तप आहे नाही का. वाग्यज्ञ म्हणतो आपण त्याला, की वाचेने ते तप आपण पूर्ण करतो. मग त्याचं फळ काय? पापाचे कळप पडती पुढे. मग किती पाप तुमच्याजवळ समोर असलं, तुमच्या पूर्वजन्मामध्ये पूर्व आयुष्यामध्ये कितीही पाप तुम्ही केलेलं असेल तरी ते पापाचे कळप पुढं पुढं पळतात आणि आपल्या शरीराला जे पाप चिकटलेलं आहे ते नामस्मरणाने नाहीसं होतं. हल्ली एक फॅशन आहे, काय ज्ञानेश्वरी नाही आता रिटायर्ड झाल्यावर वाचू, तीर्थयात्रा काय राहते काय, आम्ही काय म्हातारे काय, म्हातारपणी जाऊ, आणि मग रिटायर झाल्यावर दिसत नाही चांगलं म्हणून वाचणं होत नाही, पाय दुखतात म्हणून तीर्थयात्रा होत नाही, नाही का.
म्हणजे कानाने ऐकायला येत नाही म्हणून कीर्तनाला जाता येत नाही, डोळ्याने दिसत नाही म्हणून वाचत नाही, जीभ जड होते जास्त वेळ बोललं की म्हणून जप होत नाही. मग काय होतं, म्हातारपणी तुम्हाला तुमचे शरीर अवयव त्रास देत नाहीत. म्हणून तर जोपर्यंत तुम्ही तरुण आहात, जोपर्यंत तुमचं शरीर साथ देतं तोपर्यंत तुम्ही शरीराला नामस्मरणाची सवय लावून घ्यावी. एकदा तुमचं शरीर थकलं की मग तुम्हाला एकेका गोष्टीमधून काही गोष्टी टाळाव्या लागतात. मग मांडी घालून बसता येत नाही, खूप जणांचा प्रॉब्लेम असतो, चालवत नाही जास्त, कोणतरी मदतीला लागतं. मग पोरं म्हणतं, पप्पा आम्ही तुमच्यावर सारखं कसं काय यायचं, आम्हाला नसती सुट्टी, काही जाऊ नका, तीर्थयात्रा करू नका आणि काही करू नका. म्हणून जो तरुण पोरं आहे त्यांनीच ही सवय लावून घेतली पाहिजे. Dnyaneshwar mauli ंनी ज्ञानेश्वरी कधी लिहिली? वयाच्या 16व्या वर्षी. मग आपण ती 16व्या वर्षी पण आपल्या वाचायला सुरुवात झाली पाहिजे ना, का आपण 61व्या वर्षी वाचायची? हा गैरसमज आहे. जीवन कसं जगावं हे ज्ञानेश्वरीत सांगितलेलं आहे. नामस्मरणाने तुम्हाला आत्मसंयम येतो. भगवंताचं रूप दिसायला लागले की आपल्या हातून पाप घडत नाही. मग आपलं खरं जीवन कधी असतं? 18 ते 60 वर्षापर्यंत. म्हणजे आपण आयुष्य कमवतो, संसार करतो, मुलं बाळं मोठे करतो, मग हे सगळं आपल्या कर्तव्य पार पाडत असताना न कळत पापं घडवू नयेत म्हणून तर नामस्मरण करायचं. म्हातारपणी नामस्मरण करायचं ही कल्पनाच चुकीची आहे. Dnyaneshwar mauli आपल्याला ते सांगतात की रामकृष्ण उच्चार अनंत राशी पप. जेव्हा तुम्ही देवाचं नामस्मरण करू लागता तेव्हा तुमच्या हातून पापच घडत नाही. आणि जर जे काही पूर्वजन्मीचं पाप केलेलं असेल ते पाप तुमचं आपोआप नाहीसं झालेलं दिसतं. निवृत्तीनाथसुद्धा महाराज सांगतात, ते निवृत्ती म्हणे नाम हेची सारपत, जप करा अमोप निरंतर. तुम्ही अनंत जप करा, त्याची गणना करू नका, सतत जप करत राहा. तर त्यांनी काय होणार आहे? नाम हेची सार, हेच तुमच्या जीवनाचं सार राहणार आहे, हेच तुम्हाला मोक्षप्राप्ती देणार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती की लहान मुलांनासुद्धा रोज संध्याकाळी खेळून आलं बाबा 1-2 मिनटं बस, एक माळ जप कर. नाही करताय सुरुवातीला 11 वेळा म्हण ओम नमो भगवते वासुदेवाय, पुढच्या आठवड्यात 21 वेळा म्हण, तिसऱ्या आठवड्यात 31 वेळा म्हण, असं म्हणता म्हणता 10 आठवड्यात तो 108 वेळा नक्की म्हणेल. एक माळ जप त्याच्यासाठी पुरेसं झालं. तरुण माणसं जी आहेत ती चाळीची, त्यांनी निदान रोज 2 जपमाळ कराव्या, म्हाताऱ्या माणसांनी 4 माळा जप कराव्या, सकाळी कराव्या, संध्याकाळी करा. त्यांनी मनशांती लाभते, शरीर शुद्ध होतं, मनामध्ये पापी विचार येत नाहीत, काही वाईट म्हाताऱ्या माणसाचा प्रश्न असतो काय करायचं, सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात, मग चिडचिड होते. पण मग जप सुरू केलं की तुम्हाला कोणाबद्दल राग लोभ काहीही राहत नाही. जे पाप असेल ते सुद्धा नाहीसं होतं आणि मग त्याच्यापासून होणारा त्रास नाहीसा होतो.
तिसऱ्या ओवीमध्ये माऊली आपल्याला सांगतात, हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा त्या मोक्ष. आता हरी हरी हा जो मंत्र आहे हा विष्णूचा जप. हरी म्हणजे विष्णू, हर म्हणजे महादेव, नाही का? मग Dnyaneshwar mauli सांगतात हरी हरी मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा त्या मोक्ष. ज्याला कैलास राणा आपण म्हणतो, सर्व सृष्टीचा नाश करण्याची ताकद ज्याच्याजवळ, तो शिव काय करतो, तो स्वतः सुद्धा हरीचा जप करतो, विष्णूचा जप करतो. विष्णुस्य हृदयम शिव, शिवस्य हृदयम विष्णू असं म्हटलेलं आहे. एकनाथी भागवतामध्ये एकनाथ महाराज सांगतात, ते कैलास राणा शूळ पाणी, ब्रह्मा लागे त्याचे चरणी. म्हणजे कैलासाचा राणा कोण आहे? महादेव आहे. त्याच्या चरणी ब्रह्मदेव सुद्धा लागतात. तो निरराज्य सांडोणी महास्मशानी हरिचिरण चिंती. तो भगवान शंकर सुद्धा काय करतो, सगळं राज्य सोडून देतो आणि स्मशानात जाऊन <coughs> भगवान विष्णूचा जप करत बसतो. आता बघा, संतांनी आपल्याला एवढं ज्ञान दिल्यानंतर आपण हा वैष्णव आहे, हा शिव आहे असा भेदाभेद पाळणं हेच मुळात पाप आहे. आपले जे पाश आहेत, हरिहरी मंत्र हा शिवाचा जो म्हटलेला आहे त्यांनी मोक्ष प्राप्त. मोक्ष कधी मिळतो? तर आपल्याला एक काही पाश आपल्या भोवती आवळलेले असतात. पुराणामध्ये वर्णन आहे, काळपाश, कर्मपाश, धर्मपाश, ब्रह्मपाश, मायापाश आणि मोहपाश. हे जे 7 पाश भावार्थ रामायणामध्ये सांगितले, त्या सगळ्या पाशातून आपण तरून जातो, मुक्त होतो आणि भगवंताच्या चरणी आपण विलीन होऊन जातो. किती नामस्मरणाचं महत्त्व पाहा. जिथं भगवान शंकर श्रीकृष्णाचं भगवान विष्णूचा जप करतात तिथं आपण तर किती किरकोळ माणसं आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जे आपल्याला सांगितलं होतं जप करायचा हरी हरी, तर आपण हरी हरी करा, रामकृष्ण हरी म्हणा, ओम नमो भगवते वासुदेव म्हणा, तुम्हाला कृष्ण आवडतो ओम कृष्णाय नमः म्हणा. शब्दाला महत्त्व नाही, तुमच्या भावनेला महत्त्व आहे. आणि चौथी जी ओवी आहे, ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. Dnyaneshwar mauli सांगतात ते की मी सतत नारायणाच्या नामाचं पाठ करतो, किंवा सकाळी एक 5 माळा जप करायचा, संध्याकाळी 5 माळा जप करायचा, दुपारी जेवताना भगवंताची आठवण काढायचं. हे जे आहे नामपाठ आपण आपल्याला सवय लावून घेतलेली असते, तर त्यांनी काय करतो माणूस आत्मस्वरूपाला प्राप्त होतो.
आता आत्मस्वरूप म्हणजे काय की आपल्या हृदयातच आपल्याला परमेश्वर दिसायला लागतं. डोळे मिटले की भगवंताचं दर्शन व्हायला लागतं. आणि जेव्हा हृदयात परमेश्वर दिसतो तेव्हा अपार आनंद होतो, मन एकदम शांत होतं, कोणाबद्दलची आढी कळस काहीही मनामध्ये राहत नाही. स्वर्गलोक किंवा पाताळलोक, इंद्रलोक हे काही निजस्थानं नाही आहेत. निजस्थान म्हणजे भगवंतच. म्हणून परमेश्वर जेव्हा श्रीकृष्णाचा अवतार संपला, रामायणाचा प्रभू रामचा अवतार, तेव्हा ते निजधामाला गेले असं पुराणात वर्णन आहे, नाही का? ते स्वर्गात गेले असं वर्णन कुठे येणार नाही. निजधामाला गेले. निजधामाला गेले म्हणजे काय, तर भगवंताचं ते स्थान आहे की ते स्वर्गापेक्षाही पवित्र आहे, स्वर्गापेक्षाही मोठं आहे. <clears throat> Tukaram Maharaj सांगतात, इंद्रादी भोग भोग नव्हे तो भवरोग. तुम्हाला स्वर्गात गेले तर काय, तुम्हाला खायला प्यायला छान अप्सरा नाचा तुमच्यासमोर नाच करतील, सगळी सुखं मिळतील, पुण्य संपलं की खाली यायचं. पण जेव्हा नामस्मरणाने आपण पवित्र होतो तेव्हा पाविजय उत्तम निजस्थान. निजस्थान म्हणजे भगवंताचं स्थान, जिथं भगवंत राहतात वैकुंठ, तर त्या ठिकाणी आपल्याला स्थान मिळतं आणि त्या स्थानातून मनुष्य कधी परत बाहेर येत नाही, तिथं तो भगवंतामध्ये विलीन होऊन जातो. भगवान श्रीकृष्णसुद्धा आपल्याला सांगतात हे अव्यक्तक्षर इत्युक्त स्तमाहु परमागतीम यम प्राप्त न निवर्तते तद्धाम परमम मम. अव्यक्त अक्षर ज्याचं वर्णन करता येत नाही, जो कायम स्थिर आहे, असा जो परमगती ज्याला म्हणतो, ती गती कधी माणसाला प्राप्त होते तर जेव्हा तो माझ्या निजधामाला प्राप्त होतो. आणि ही गती कधी प्राप्त होते तर रोजच्या नामस्मरणाने होते. म्हणून Dnyaneshwar mauli सांगतात की सर्वसामान्य मनुष्याने रोज नामस्मरणाची सवय करून घ्यावी, हळूहळू ती सवय वाढवावी, म्हणजे आपाप जिभेला हृदयाला ती सवय होते. तुम्ही झोपला तरी आपाप तुम्हाला नामस्मरण चालू राहतं. तर आज आपण इथं थांबू. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हे प्रवचन ऐकल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहा. तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, फेसबुक ग्रुपवर टाका आणि सहकार्य करा. हरिओम तत्सत.